राज्यातील व आपल्या भागातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी Lokshahi Maharashtra news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.
रिपब्लिकन पॅन्थर ऑफ इंडियाचे संस्थापक अध्यक्ष, माजी नगरसेवक, सांगोला येथील दलित चळवळीतील धडाडीचे नेते सुरजदादा बनसोडे यांचे हृदयविकाराच्या झटक्याने सोलापूर येथील खासगी रुग्णालयात सायंकाळी सहा वाजण्याच्या सुमारास उपचारादरम्यान दुःखद निधन झाले. मृत्यूसमयी त्यांचे वय चौ चौवेचाळीस वर्षे इतके होते. त्यांच्या पश्चात आई, पत्नी, दोन मुले, भाऊ, बहीण, भावजे, चुलत चुलते, मेहुणे असा मोठा परिवार आहे. अंत्ययात्रेवेळी सांगोला तालुक्यातील समस्त दलित चळवळीतील कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित. सुरजदादा बनसोडे यांच्या जाण्याने सांगोला तालुक्यातील दलित चळवळीत मोठी पोकळी निर्माण झाली आहे. दलित चळवळीतील अत्यंत धडाडीचा, परखड, स्पष्ट वक्ता नेता म्हणून सुरजदादा यांची ओळख होती. त्यांच्या निधनाचे वृत्त समजताच सोलापूर जिल्हा, सांगोला तालुका व परिसरातून हळहळ व्यक्त होत आहे. त्यांच्यावर शुक्रवार अठरा ऑक्टोबर रोजी सकाळी अकरा वाजता सांगोला भीमनगर येथील त्यांच्या राहत्या घरापासून अंत्ययात्रा निघाली व सांगोला शहरातील मुख्य मार्गावर अंत्ययात्रा पुढे जाऊन सांगोला येथील स्मशानभूमीत त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले.